तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आता आपण यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे आणि आपण ही गव्हाची कणिक आहे. तर अक्कजीच्या आपण करंज्या बनवण्यासाठी ही गव्हाचं पीठ आहे, तर याची पिठी भाजून घेणार आहे आपण. तुम्ही बघू शकता, आपण एखाद्या एखाद्या मापने आपण हे घेऊ शकतो. म्हणजे या मा वाटीच्या मापाने आपण ही कणिक मोजून घेतलेली आहे. दोन भरून वाट्या मी कणिक घेतलेली आहे. तर आता आपण यामध्ये टाकून छानपैकी भाजून घेणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात पिठी भाजून घ्यायची असेल, म्हणजे जेवढी घ्यायची असेल त्या प्रमाणात तुम्ही पिठी भाज घेऊ शकता. मोजून याच्यासाठी घ्यावं लागते की आपण त्याच्या अंदाजे यामध्ये साखर टाकून घेतो, त्यामुळे त्याचा एक अंदाज आपल्याला ठरवावा लागतो. तर विदर्भामध्ये अखजी हा सण म्हणजेच पितृ पक्ष म्हणतो त्याला आपण. यामध्ये पितरांना आपण जेवण करण्यासाठी बोलवतो, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपण बनवत असतो. तर त्यामधलाच एक भाग म्हणजे आपण यामध्ये करंजा बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी एक चमचा आधी तूप टाकलं होतं आणि आता ते कमी पडत असल्यामुळे पुन्हा आपण आणखीन थोडं वाढवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे छान पद्धतीने एकदम स्लो फ्लेमवरती आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे करंजी खायला खूप छान लागते आणि चव अशी आपल्याला असा चव घेतो आपण तेव्हा खातो तेव्हा त्यामध्ये कच्चेपणा आपल्याला जाणवत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपण ही पिठी भाजून घ्यायची आहे. मी आता मला वेळ नसल्यामुळे मी घरची आपण जे गहू दळून आणतो आपण गिरणीवरून, आपल्या रोजच्या जेवणामधली जी कणिक असते तीच यामध्ये पिठी भाजण्यासाठी घेतलेली आहे. आणि स्पेशली जर आपल्याला करायच्या असल्या तर गहू छानपैकी ओलवून घेऊन त्याची कणिक छानपैकी चाळून त्याची पिठी भाजून घेतात, ते आपण खायला खूप छान लागतात. माझ्याकडे आता सध्या वेळ नसल्यामुळे मी अशा पद्धतीने यामध्ये टाकून. तुम्ही कुठून कुठून बघत आहे? हाय अनिता देवी, लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. तुमच्याकडे अखजी ब पितृपक्ष म्हणजेच अखजी अक्षय तृतीया असते का? तुम्ही कुठून बघत आहे आणि तुम्ही कोणकोणते पदार्थ बनवता हे सुद्धा मला कळवत चला. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणावरून आपल्याला जे कोणी बघत असतात त्यांचीसुद्धा आपल्याला भरपूर माहिती मिळते. आणि आणखीन तुम्हाला काय काय माहिती आहे ते सुद्धा मला माहिती मिळू शकते. त्यामुळे तुम्ही माझ्याशी संवाद साधत चला. अशा पद्धतीने बघा आपल्याला पिठी भाजून घ्यावं लागते. आपली पिठी थोडी लालसर रंगावर होत आली की आपण हे बंद करून देऊ. तोपर्यंत आपण याला छानपैकी भाजून घेणार आहे.
याला सतत आपल्याला अशा पद्धतीने हलवत राहावं लागते, कारण नाहीतर खालून करपले जाण्याची खूप दाट शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला ही पिठी एकदम कमी जाळावरती, स्लो फ्लेमवरती भाजून घ्यावं लागते. आणि ही भाजत असताना याचा छान सुगंध पण येतो, घमघमाट आपल्या घरामध्ये पसरतो. त्यामुळे असा घमघमाट येत असला की आपण समजायचं की आपली पिठी थोडीफार म्हणजेच भाजत आलेली आहे. भाजल्याशिवाय करंजी खायला छान लागत नाही, त्यामुळे आपल्याला थोडा वेळ लागला तरी चालेल, पण फिटी पिठी आपल्याला खूप छान आणि मंद आचेवरती खमंग अशी भाजून घ्यावं लागणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. बघा, आता लालसर रंग होत आलेला आहे, त्यामुळे आपली पिठी ही भाजल्या गेलेली आहे. तर आपण गॅसचा फ्लेम बंद करून देऊ. बघा, अशा पद्धतीने आपली पिठी ही भाजल्या गेलेली आहे. आता आपण याला थंड होण्यासाठी ठेवून देऊ. त्यानंतर आता आपण ज्या वाटीने आपण कणिक मोजून घेतली होती त्याच वाटीने आता आपण साखरसुद्धा मोजून घेऊ. पण तेवढी साखर घ्यायची नाही आहे, तुम्हाला ज्या प्रमाणात गोड प्रमाण लागते त्याच प्रमाणामध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये आता आपण साधारणतः एक वाटी आणि एकदम कमी अशा मी बघा हलक्या अशा मी दोन वाट्या घेतलेल्या. दोन वाटी थोडी जास्त ही कणिक आहे आणि त्याच्या कमीमध्ये आपण ही साखर घेतलेली आहे. आता निव्वळ ही साखरच आपल्याला बारीक करायची नाही आहे, तर यामध्ये आपल्याला हे बघा अशा विलायची घ्यायची आहे ही, आणि हे आपल्याला याचे साल काढून यावरती टाकून घ्यायची आहे, म्हणजे ती साखरेबरोबर छान बारीक होते. बघा अशा पद्धतीने आपण यामध्ये विलायची टाकून घेत आहोत. जास्त थोडी विलायची घातली म्हणजे खाताना याचा सुगंध पण छान येतो. त्यामुळे आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. साखर बारीक व्हायला थोडा वेळ लागतो आणि छान बारीक करून घ्यायची असली म्हणजे बघा अशा पद्धतीने आपण पिठी साखर बारीक करून घेतलेली आहे. तर लगेचच यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची नाही आहे, कारण आपली ही सोजी थोडी गरम आहे. याला थोडं थंड झालं की मग आपण यामध्ये पिठी साखर घालायची आहे. बघा ही खूप गरम आहे, तर आपण याला थोडा वेळ थंड होऊ दिल्यानंतर यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपली कमी वेळात आणि छान अशी पिठी करंजीची पिठी तयार झाली. बघा लवकर आपण गरम असताना जर यामध्ये साखर घातली तर काय होईल की याला अशी गाठी पकडल्या जाईल यामध्ये आणि त्यामुळे आपली करंजी व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे आपल्याला हे थंड करून घ्यावं लागणार आहे थोडं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे. तर आपला गॅसचा फ्लेम बंद आहे आणि आता आपण फक्त याला थंड करून घेत आहोत. अशा पद्धतीने बघा, आपल्याला जेवढं लवकर थंड करून घेता येईल त्या तेवढ्या लवकर आपण याला थंड करून आपल्याला ही छान थंडगार अशी थोडी करून घ्यायची आहे. ही गरमच आहे अजूनही, त्यामुळे आपल्याला ही छानपैकी थंड करून घ्यायची आहे. आता मी याचे दोन लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे. तर हा आपला पहिला भाग झाला याचा व्हिडिओचा. यामध्ये आपण फक्त पिठी भाजून घेतलेली आहे आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण करंजीचे जे पाती लाटायचे म्हणजे जे करंजीचं आपण जे कणिक बनवतो ती कशी भिजवायची, त्यामध्ये त्या सारण बनवताना म्हणजे ते कणिक भिजवताना त्यामध्ये काय घालायचं आणि कशा पद्धतीने आपण तयार करायचं ते सगळं मी त्या तुम्हाला नेक्स्ट याच्यामध्ये सांगणार आहे. तर पाहायला विसरू नका. आणि अशा पद्धतीने
ते ब्लॅक.
ते काढून घे ना, ते चाळणी काढ ना, तेव्हा जाईल ना. बघा, चला तर मग आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटू. तोपर्यंत thank you.